नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेल बघून समजलाच असेल. आज तुम्हाला मी सांगणार, जर तुम्ही सगळ्यात तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर ज्या ॲड्स येतात त्या ॲड्सना कंटाळा असाल तर तुम्हाला आज मी त्याच्यावरच व्हिडिओ घेऊन आलो. एकदम जबरदस्त अशी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. त्या ट्रिकच्या मदतीतून तुमच्या स्क्रीनवर ज्या काही तू ॲड्स येतात त्या सगळ्या ॲड्स बंद होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक काम करायचं ते की म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेल आयकन शेजारची ऑन करायची आहे, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर सांगतो ॲड्स येतात कशामुळे. तुम्ही समजा एखादी कुठली मोड एपीके डाउनलोड केलं तर फालतू ॲप्लिकेशन कुठले तुम्ही डाउनलोड केले असतील तरी सुद्धा तुम्हाला ॲड्स येतात. तर त्या ॲड्स बंद करता सुद्धा येतात. तुम्हाला माहिती आहे बऱ्याचशाच वेळा आपण कुठला दुसरा एखादा यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असेल तर मध्येच ॲड येतात, ते पण जे कुठल्या फुल स्क्रीनच्या ॲड्स येतात. जसे की समजा तुम्ही व्हॉट्सअप जर ओपन केल्यानंतर व्हॉट्सअप जर ओपन केलं तर नंतर लगेच तुम्हाला माहिती आहे की मोबाईलवर ॲड्स चालू होतात. तर त्या ॲड्स तुम्ही कशा पद्धतीतून बंद करू शकतात, एकदम इझी ट्रिक आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पाहायचा आहे. आणि तुमच्या जर ज्या की मी ट्रिक ज्या ट्रिक्स तुम्हाला सांगणार त्या ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या शंभर टक्के तुम्हाला सांगतो तुमचे जे काही ॲड्स आहेत त्या सगळ्या बंद होणार आहेत आणि लाईफमध्ये कधी सुद्धा तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर ॲड्स येणार नाही. त्यासाठी तुम्हाला सांगतो काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट्स करा. जितक्या जास्त कमेंट्स करताल तितका मी तुम्हाला कमेंटचा रिप्लाय देऊन त्या व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. त्यासाठी तुम्हाला काय करताय, प्रत्येकाने एक कमेंट्स करायचे आणि कमेंट्समध्ये लिहायचा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का नाही आणि तुम्हाला ह्या मी जी ट्रिक सांगणार ही ट्रिक ह्याच्या आधी माहिती होती का नाही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ.
तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो मी ज्या काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे, ज्या काही ट्रिक्स आहेत म्हणा, कुठले सेटिंग्स आहेत, सगळं काय सांगणार आहे ते फक्त तुम्ही विदाऊट स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, सेटिंग जे आहे तुमचं ते ओ ओपन करून घ्या. जे की सेटिंग तुम्ही इथून सुद्धा जे की सेटिंग ऑप्शनवरून सुद्धा ऑन करू शकता. तिथून तुम्ही सेटिंग ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये डेव्हलपर हा ऑप्शन तुम्हाला सर्च करून घ्यायचा. जसे की डेव्हलपर हा ऑप्शन आहे तो तुम्हाला फक्त इथे डेव्हलपर ऑप्शन सर्च करायचा आणि त्यानंतर हा डेव्हलपर ऑप्शन जो की तुमचा येऊन जाईल तेव्हा क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथे एक तुम्हाला सेटिंग करायची आहे, जे की तुम्हाला आता मी इथून सेटिंग सांगणार आहे. खाली तुम्ही स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर तुम्हाला इथे एक सेटिंग भेटून जाईल, all screen overlay on setting. बघू शकता ही जी स्क्रीन आहे ते तुमची अशी असणार आहे, ऑन असणार आहे. तर ती तुम्हाला काय करायचं, ऑफ करायची आहे. ती की तुम्हाला इथं अशा पद्धतीने ऑन असेल तर ही सगळ्यात पहिली ही सेटिंग आहे एक नंबरची, जे की तुमची ॲड जी की अशा पद्धतीने ऑन असली तर तुम्हाला ॲड्स येणार आहेत फुल स्क्रीन. त्यासाठी ही सुद्धा तुम्हाला इथून ऑफ करायची आहे. ओके, ही पहिली सेटिंग तुम्हाला माहीत झाली असेल. दुसरी तुम्हाला सांगतो काय आहे. सगळ्यात पहिले तर इथे तुम्हाला ॲप्सचा एक ऑप्शन भेटतो, जे की आपल्या ॲप्स असतात डाउनलोड केले तर सगळ्या इथे तुम्हाला दिसून जातात, नाहीतर सर्च करून सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर इथे काय करायचं आहे तुम्हाला सगळ्यात पहिले असे ॲप्लिकेशन हुडकायचे आहेत ज्या ॲप्लिकेशनला लोगो नाही, त्याला नाव नाही, अशा पद्धतीचे जे ॲप्लिकेशन्स आहेत ते तुम्हाला हुडकायचे. जसं की समजा एक्झाम्पलसाठी मी दाखवतो, ज्या की मी सगळ्या अनइन्स्टॉल केलेल्या आहेत ऑलरेडी, त्यामुळे मला ॲड्स येत नाहीत. बघू शकता ही जी की ॲप्लिकेशन अशा पद्धतीचे जे ॲप्लिकेशन्स असतील, एक मिनिट हा बघू शकता, अशा पद्धतीचे जे ॲप्लिकेशन्स असतील त्या तुम्हाला डायरेक्ट क्लिक करून इथून अनइन्स्टॉल करायचे आहेत. जसे की तुम्ही कुठले पण क्रोम ब्राउझरवरून डाउनलोड केले असतील, मोड ए पी के म्हणा, ह्या जे ॲप्लिकेशन्स असतात त्याच्यातून तुम्हाला सुद्धा ॲड्स येतात फुल स्क्रीन, त्यामुळे त्यासुद्धा ते की इथून अनइन्स्टॉल तुम्ही करायच्यात. फक्त त्याला लोगो नसला पाहिजे, मोरं जे की नाव आहे ते नाव नसतं अशा पद्धतीचे ॲप्लिकेशन, जसे की बघू शकता जे की आत्ता मी एक्झाम्पलसाठी तुम्हाला जे की ॲप्लिकेशन दाखवलं तशा पद्धतीच्या तुमचे ॲप्लिकेशन्स असतील त्या सगळ्या तुम्हाला इथून जे की सिलेक्ट करायच्या, हुडकायच्या आणि अनइन्स्टॉल करून टाकायच्या. ओके, ही दुसरी ट्रिक तुम्हाला माहीत झाली असेल. जे की तिसरी ट्रिक आहे ती तुम्हाला सांगणार क्रोम ब्राउझरमध्ये. तर क्रोम ब्राउझरमध्ये काय सेटिंग करायचं सगळ्यात पहिले ते समजून घ्या. जसं की समजा तुम्ही काय सुद्धा क्रोम ब्राउझरवर सर्च केलं, जसे की कुठले ॲप्लिकेशन्स हवे असेल किंवा कशाविषयी माहिती जी की तुम्ही सर्च केली असेल आणि तिथून जर डाउनलोड केले असेल किंवा काय केले असेल तर तिथून सुद्धा तुम्हाला ॲड्स येते. त्यासाठी तुम्हाला सांगतो क्रोम ब्राउझरमध्ये ही इम्पॉर्टंट सेटिंग्स आहेत ज्या की क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला दोन सेटिंग्स करायचे आहेत. तर डायरेक्ट तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर तुम्हाला थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे. थ्री लाईन्सवर क्लिक केल्यानंतर ते सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, सगळ्यात पहिले लक्ष द्या, इथे थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे, सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटेल, जो की ऑप्शन आहे सगळ्यात पहिले तर इथे लक्ष द्या, जो तो तुम्हाला मी ऑप्शन सांगणार तोच ऑप्शन तुम्हाला इनेबल करायचा आहे. कारण की इथे बरेचसेच असे ऑप्शन्स आहेत बघू शकता जे की तुम्हाला दिसत असतील ते सगळे ॲप्लिके जे काही ऑप्शन्स आहेत ते सगळे तर तुम्ही बघू शकता, जे की बघू शकता साईड सेटिंग्स बघू शकता, इथे जे काही ऑप्शन आहे तेव्हा क्लिक करून घ्यायचा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काहीसा इंटरफेस येईल. सगळ्यात पहिले तर बघू शकता किती इथं तुम्हाला जे काही ऑप्शन्स आहेत ते ओपन झाले आहेत. तर यातील आपल्याला दोनच सेटिंग्स करायचे आहेत, जे की तुम्हाला सांगतो बेसिकली तीनच ॲड्स तुम्हाला येत असतात. तर सगळ्यात पहिले तर खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर ते ॲड्स म्हणून एक ऑप्शन आहे, बघू शकता ॲड्स आहे जो की तुमचा ऑन असणार आहे, त्याला फक्त तुम्ही इथून ऑफ करायचा. ओके, अशा पद्धतीने ऑन असेल तर याला ऑफ करायचं, ही पहिली सेटिंग आहे. दुसरे पॉप अप ही बघू शकता जे की वर तुम्हाला दिसत असेल त्याच्यावरच आहे, ती सेटिंग पण तुमची अशी ऑन असेल ती सुद्धा तुम्हाला इथून ऑफ करायचं. जसं की तुम्ही क्रोमवर काय सर्च केलं असेल त्याने सुद्धा ती ॲड येते, त्यासाठी ही सेटिंग आहे ती की तुम्हाला इथून ऑफ करायची आहे. जे की ह्या दोन सेटिंग्स करायच्या आहेत, ह्या दोन सेटिंग जे की ऑन असतील तर ऑफ करून घ्या. शंभर टक्के तुम्हाला सांगतो लाईफमध्ये कधीसुद्धा तुम्हाला ॲडचा प्रॉब्लेम येणार नाही. मला आता कमेंट्समध्ये सर्वांना सांगा तुम्हाला याच्या आधी ह्या सेटिंग्स माहिती होते का नाही, कमेंट्समध्ये सगळ्यांनीच नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकन ही ऑन करा. तर चला आपण भेटू उद्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.